हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव सांगायचा होता ते मला.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
अ, सोलापूर जिल्हा.
अच्छा, अच्छा. हां, बोला ताई. नाव सांगायचंय का?
हो, माझं नाव रुक्मिणी.
बरं, बरं. काय अनुभवलं ताई?
अ, मला अनुभव, मी एक अ, वर्ष सव्वा वर्ष झालं स्वामीच्या सेवेत आहे. अगोदर मला काय माहीत नव्हतं.
हां.
अ, असंच फोनला बी ऐकलं आणि माझ्या भाऊजाईने, आमच्या पाहुण्याने सांगितलं असं असं स्वामी सेवेचं महत्त्व आहे म्हणून.
हां, हां.
मला थोडा आजार होता, ते मी स्वामीचं जप करायला सांगितलं, मला कमी वाटला. मग मी स्वामीचं जप करायचे दररोज एक माळ स्वामीचा जप आणि अकरा वेळा तारक मंत्र सकाळ संध्याकाळी.
हं, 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 हं.
मी एकटीच असते गावाकड, माझ्याकडे बाकीचं काय देव नाहीत. मी गाथा ज्ञानेश्वरी वाचित असते.
अच्छा, अच्छा.
माझ्याकडे गाथा ज्ञानेश्वरी आणि अं, अं, स्वामी समर्थाची एक लहानशी मूर्ती आणली मी काचाची, वडाच्या खोडातली, वडाच्या झाडापासली.
हं. हं. अच्छा. हां, हां.
तेवढीच मी पूजा करीत होते.
हं, हं.
तर आणि अ, भगवद्गीता एक माझ्या माझ्याकडे.
अरे वाह!
मग दर दररोजच्या सारखं तुळशीला पाणी घा, पाणी प्रदक्षिणा आणि गाथा ज्ञानेश्वरी वाचायचं असायचं माझं पहिलं.
हां, हां, हां.
मी हे स्वामीच्या नामस्मरण, तारक मंत्र, मला काही प्रदीप दादानी सेवा दिली, त्याच्यामुळं आता काही गाथा ज्ञानेश्वरी वाचनच होत नाही. नाहीतर सोळा वर्ष झालं मी कधीच एक दिवस सुद्धा मी ज्ञा गाथा वाचल्याशिवाय मी जेवण सुद्धा कधी पाणी सुद्धा घेतलं नाही सकाळी.
अच्छा. बापरे! हां.
पण आता जरा प्रॉब्लेम जरा जास्त वाटायला.
हो, त्रास होतो वयानुसार.
प्रदीप
हां.
प्रदीप दादाकडे गेले, त्यांनी सेवा दिली. मग त्यांनी सेवा बी भरपूर दिल्यात. मग त्या सेवा करण्यास मी आता काय गाथा वाचणं होत नाही.
हं.
गाथा ज्ञानेश्वरी भगवद्गीता आहे माझ्याकडे. मग दररोजच्या सारखी पूजा करायला गेले तर ता ताजं उंबर होतं भगवद्गीतेच्या पुढे, आणि स्वामीची मूर्ती आणि भगवद्गीता निवड दोन इंच, एक इंच दीड इंचाच्या अंतरावर ठेवलेली.
हां. बरं. हां, हां.
तर ती उंबर दिसलं तिथं ताजा, आत्ता तोडून आल्यासारखं देठ ताजा होता, थोडं गाबूळ होतं, एकदम पिकलेलं नव्हतं आणि कच्चं बी नव्हतं.
हां, हां. हां, हां, हां.
हा एवढाच मला अनुभव आलेला आहे. आणि बाकी माझा आजार ते असं बऱ्यापैकी झालं.
अच्छा.
पण ती आता आमच्या जवळ आहेत उमऱ्या झाडं, पण शेतात लांब आहेत उमऱ्याची झाडं.
हां, हां, हां.
मग प्रदीप दादाला मी विचारलं, असं असं उंबर होतं, मी एके दिवशी पूजा करताना ते चांगलं आहे म्हणलं पूजा. मी म्हणलं प्रसाद म्हणून उपयोग करू का पूजा करू?
हां.
ते म्हणलं पूजा करा.
हां, हां.
मग एवढाच अनुभव आला. पण तुम्ही मी अनुभव ऐकत असते,
बरं. मी शेअर करते. आला ना ताई अनुभव हे महत्वाचं.
अनुभव सांगितले, अनुभव.
हां, शेअर केलाच पाहिजे ताई. म्हणजे स्वामी आपल्याला दुसरा अनुभव देतात.
हां
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां. श्री स्वामी समर्थ.